खरंच मी या सगळ्याचा आदर करते, मनपूर्वक तुम्हाला धन्यवाद देते या सगळ्या प्रेमासाठी आणि एवढ्या छान प्रतिसादासाठी. तर आजचं सेशन, आजचा व्हिडिओ सुरू करूयात. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्याप्रमाणे आपली चक्र healing ची सिरीज चालू आहे. त्यातलंच तिसरं आणि अतिशय पॉवरफुल चक्र ते म्हणजे आपलं सोलार प्लेक्सिस, मणिपूर चक्र, त्याचं healing आज आपण करणार आहे. ते का डिप्लीट असतं, म्हणजे ब्लॉक्ड का असतं, ते बॅलन्स कसं करायचं, म्हणजे संतुलित का कर कसं करायचं वगैरे, हे सगळं आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. मला रिक्वेस्ट येतात त्यानुसार मी हे घेते. इथे कुठेही स्क्रिप्ट नाहीये, तर व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, पण मी एकच सजेस्ट करेन की ही सेशन आहे, healing आहे, अर्धवट सोडू नका. हे पूर्ण hooponopono टॅपिंग आणि हे जे काही मी एक्सप्लेन करते हे पूर्ण फॉलो करा, म्हणजे तुम्हाला त्याचा येत्या सात दिवसातच फरक दिसायला लागेल. खूपशा चक्रांचं मी तिथे तिथे त्या त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. अदरवाईज सुद्धा सांगते की जेव्हा जेव्हा मी healing सेशन्स घेऊन येते तेव्हा तेव्हा सांगते की त्याची प्रॅक्टिस तुम्हाला किती दिवस करायची आहे. त्याचप्रमाणे आजचंही मी तुम्हाला सांगितलं तसं सलग सात दिवस तुम्हाला करायचं आहे. स्किप करू नका. स्किप करणं म्हणजे प्रोक्रास्टिनेशन आहे तुमचं, त्या प्रकारचा तेवढं तुम्हाला त्याचा लाभ किंवा फायदा होणार नाही. ही रिक्वेस्ट आहे, it's totally up to you. हां, तर आता आपण सुरू करूयात आजच्या सेशनला. जे कोणी पहिल्यांदा आलेले आहेत आणि जे कोणी परत परत येत आहेत त्यांच्यासाठी welcome or welcome back. Thank you so much. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे, एक एन एल पी प्रॅक्टिशनर आहे, हीलर आहे. तर या चॅनलवर तुम्हाला healing, Ho'oponopono, E F T tapping, mind programming, self development यासारखे सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि ते व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला आधी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावं लागेल. सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला ते व्हिडिओ सारखे सारखे एका सिरीजमध्ये दिसणार नाहीत. तर आता आपण सुरू करूयात या सगळ्याचा प्रवास सुरू करूया. आधी मी एक्सप्लेन करते की ब्लॉक कसं असतं, हे चक्र डिप्लीट कसं असतं ते, आणि मग ते हील करायचं आपण पुढे स्टेप बाय स्टेप बघूया. तर all of you ready, type R in the comments, म्हणजे मला कळेल की तुम्ही सगळेजण रेडी आहात. सगळ्यात आधी ते मणिपूर चक्र, जसं त्याचं नावच आहे मणिपूर, मणी म्हणजे मोती, मोत्यांचं शहर, एक्झॅक्टली तो मोतीच आहे. हे चक्र म्हणजे एक मोती आहे आणि तेजोमय मोती आहे, तेजोमय चक्र आहे आणि त्या चक्राचा स्वामीच सूर्य आहे, म्हणूनच तर त्याला सोलार प्लेक्सिस असं म्हटलेलं आहे. प्रत्येकाच्या मध्ये तो अग्नी, तो सूर्य सूर्याग्नी प्रत्येकाला दिलेलाच आहे युनिव्हर्सनी. जेव्हा जेव्हा तुमचा जन्म होतो, जेव्हा जेव्हा आपला जन्म होतो तेव्हाच हा तळपता अग्नी म्हणजेच ही सूर्याची तेजोमय ऊर्जा प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये युनिव्हर्सनी निर्माण करते आणि दिलेली आहे या चक्रामार्फत. म्हणूनच कम्फर्टेबल झोनमध्ये कोणीही कम्फर्टेबल नसतं.
जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटतं की माझ्या आयुष्यात मला काहीतरी वेगळं करायचं आहे, कुठेतरी पुढे जायचंय, बास झालं, खूप स्टक झालंय लाईफ, काही सुचत नाहीये, पुढे जायचंय, पुढे जायचंय, हे जेव्हा जेव्हा मन आतून ओरडून ओरडून सांगत असतं तेव्हा तेव्हा तुमचं हे चक्र जागृत अवस्थेत येत असतं. आणि प्रत्येक चक्राचं एक एक कार्य आहे रोजच्या लाईफमध्ये. प्रत्येक चक्र तुम्हाला ते कार्य करण्यासाठी प्रवृत्त करत असतं, मोटिवेट करत असतं, इन्स्पायर्ड ॲक्शन्स घ्याव्या म्हणून प्रत्येक चक्र तुम्हाला ते सांगत असतं. पण होतं असं की या सगळ्या जगराहाटीमध्ये आणि काही इमोशनल पॅटर्न्समुळे या सगळ्याकडे दुर्लक्ष होतं आणि त्या त्या चक्राचं ते कार्य त्या दिवशी करायचं राहून जातं आणि असे दिवस, महिने, वर्ष असे लोटतात, असे संपतात आणि मग आपण जागे होतो की माझ्या आयुष्यातली खूप वर्ष मी अशीच वाया घालवली. Yes or no in the chat box. जर का तुम्हाला हे रेझोनेट होत असेल, हे जे काही मी म्हणते, तर मग मला चॅट बॉक्समध्ये येस किंवा नो तुम्ही लिहिलं तर म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत आहात, इथे आता कॉन्शियसली प्रेझेंट आहात. यासाठीच हा इंटरॅक्टिव्ह असं लाईव्ह सेशन असतं. सेकंडली आपण आता बघूया की का डिप्लीट असतं, म्हणजे जागृत का नसतं, कोणाकोणाच्या बाबतीत. सगळ्यांकडे चक्र आहेत असं अजिबात नाही की एखाद्याकडे नाही आणि एखाद्याकडे आहे, सगळ्यांकडे आहेत. तर ते ब्लॉक का असतं ते आपण आधी बघूया. सततची चिडचिड, स्वतःविषयीचे पाळून ठेवलेले न्यूनगंड, न्यूनगंड म्हणजे सेल्फ एस्टीम लो असणे, लॅक ऑफ पॉवर म्हणजे ऊर्जाच वाटत नाही, एनर्जेटिकच वाटत नाही, सतत थकवा येणे, ॲलर्जिक जे असतात, सारखी ॲलर्जी येते कशा ना कशाची तरी, किंवा एखाद्या फूड आयटमची, स्पेसिफिकली एखाद्या अन्नपदार्थाची असणारी ॲलर्जी की चालतच नाही, तो अन्नपदार्थ खाल्ला की ॲलर्जी येणार आहे, अशी व्यक्ती, किंवा जजमेंटल, सारखं जजमेंटल, समोरच्याला बघितलं की स्वतःच्या मनात त्या व्यक्तीविषयी जज करणं सुरुवात बाय डिफॉल्ट होता यांच्या हातनं, हे काही मुद्दामून करत नाही. तर अशा व्यक्ती जे असतात त्यांचं हे चक्र ब्लॉक्ड असतं. आणि ह्या सगळ्या ब्लॉक असण्याचं कारण हे असतं की हे चेंज व्हायला मागतच नाहीत, ह्यांना बदलायचं असतं पण तो तेजोमय अग्नी, तो जो मोती आहे तो तळपतच नाही. आपण म्हणतो ना की पोट तिडकीनं सांगतेय किंवा कसं काय तुझ्या पोटातली आग वाढत नाही, कसं काय तुला वाटत नाही की काहीतरी करावं. एक्झॅक्टली ती पोटतिडीक जी आहे ना ती या सोलर प्लेक्सिसमध्ये आहे, ती या मणिपूर चक्रात आहे. मोत्यांचं शहर आहे हे, याच्यामध्ये इतकं जेम आहे की तुम्ही त्या चक्राचं जर का healing रेग्युलर बेसिसवर केलं आणि त्या प्रकारे ॲक्शन्स तुमच्या रोजच्या लाईफमध्ये घेतलं तर हे चक्र तुम्हाला अतिशय पॉवरफुली पॉवर्स, एनर्जीज देऊ शकतं. इतकं हे पॉवरफुल आहे आणि ही तुमच्यातच पॉवर आहे, कुठेही दुसरीकडे जायचं नाहीये, कुठेही काही करायचं नाहीये. ते ॲक्शन्स मात्र तुम्हाला घेणं भाग आहे, ते ॲक्शन्स घेतल्याशिवाय तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही.
तर हे या प्रकारचं ज्यांचं ब्लॉक्ड असतं ना त्यांच्या इमोशन्स ह्या अशा असतात. त्रागा, वैताग करणे, एखादी गोष्ट मनासारखी नाही झाली तर चिडचिड करणे, त्यांचा राग अनावर होत असतो, सारखा सारखा अनावर होतो. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत त्यांना राग येतोच, पण एखादी मोठी गोष्ट झाली तर त्यांचा रागच अनावर होतो आणि त्या अनावधानाने ते काहीही करतात, काहीही बोलून बसतात आणि मग म्हणतात की माझा रागावर माझा कंट्रोलच नाहीये. तर हे ब्लॉक असण्याचंही कारण आहे. डोंट वरी, आता आपण हील करणार आहोत, बॅलन्स करणार आहोत या चक्राला आणि याच्यातल्या सगळ्या निगेटिव्ह एनर्जीज क्लेन्स करणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपण hooponoponoने सुरुवात करूया. Ho'oponopono काय आहे, कसं आहे, चॅन्टिंग म्हणजे काय, काय अर्थ आहे ह्याचा नेमका, चॅनलवर याचा डिटेल व्हिडिओ आहे. Ho'oponopono म्हणजे नेमकं काय, चॅन्टिंगचाही व्हिडिओ सेपरेट चॅनलवर आहे. चॅन्टिंग आणि टॅपिंग कसं करायचं याचेही व्हिडिओ चॅनलवर आहेत, पण त्याच्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायला पाहिजे आणि त्या त्या ठिकाणी जाऊन ते ते व्हिडिओ बघायला पाहिजेत. तुम्ही जर का Ho'oponopono म्हणजे नेमकं काय असं जर का यूट्यूबवर सर्च केलं तर तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल, त्यात मी सगळी माहिती सांगितलेली आहे. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. आता आपण hooponopono healing करणार आहोत आणि या सगळ्या चक्र हे कनेक्टेड आहेत. जसं की आधी आपण मूलाधार चक्र बघितलं, नसेल बघितलं तर तो व्हिडिओ आहे चॅनलवर. त्याच्यानंतर आपण स्वाधिष्ठान बघितलं, स्वचं अधिष्ठान कसं करायचं, तेच म्हणजे स्वाधिष्ठान आपलं सेक्रल चक्र. आणि आता आपण हे मणिपूर चक्र सोलार प्लेक्सिसवर आलेलो आहोत. हे सगळे इंटरकनेक्टेड आहेत, हे सगळे लिंक्ड असतात. जसजसं तुम्ही ऊर्जा जागृत अवस्थेत आणण्यासाठी प्रयत्न करता तस तसे हे सगळे अलाइनमेंटमध्ये येतात, म्हणजे चेतनेत येतात, ऊर्जेत येतात. आणि ह्याचा मेन केंद्रबिंदू जो आहे तो म्हणजे आपला सोलार प्लेक्सिस मणिपूर आहे. या सगळ्या चक्रांचा मेन केंद्रबिंदू हा मणिपूर चक्र आहे. खूप पॉवरफुल आहे. विष्णूचा अधिष्ठान आहे या चक्रावर, विष्णू देवता इथे आहे असं म्हणतात आयुर्वेदात, आपल्या शास्त्रांमध्ये हे लिहिलेलं आहे त्याच्यानुसार. तर या चक्रामध्ये इतक्या पॉवर्स आपल्याला युनिव्हर्सने दिलेल्या आहेत आपल्या भल्यासाठी. आपलं अट्रॅक्शन पॉवर म्हणजेच आपल्याला कुठलीही गोष्ट मॅनिफेस्ट करण्यासाठी सुद्धा हे चक्र अतिशय पॉवरफुल आहे. तर या चक्राला आता आपण हील करूयात. टॅपिंगद्वारे तिथल्या सगळ्या निगेटिव्ह एनर्जीज क्लेन्स करून टाकूयात आणि या हा प्रवास आपला सुरू करूयात. तर जे जे रेडी आहेत type R in the comments, त्यानुसार आपण करूया. इथे कुठेही स्क्रिप्ट नसते. मला बऱ्याचदा सेशन झाल्यानंतर, व्हिडिओ झाल्यानंतर लोक सांगतात की आम्हाला त्याचा प्रोटोकॉल द्या. सॉरी, मला प्रोटोकॉल काय आहे ते माहिती नाहीये, मी असं कधी कुणाला देतही नाही. इथे कुठेही माझ्या जवळपास स्क्रिप्ट नाही, त्यामुळे जे येत आहे ते पास ऑन करते. त्यामुळे माझ्याकडे असं स्टेप बाय स्टेप नाही. तुम्ही हे करू शकता की व्हिडिओ पॉज करून करून तुम्ही तुमच्या नोट्स काढू शकता, हे मात्र करू शकता. ओके, तर आता आपल्या या मणिपूर चक्रापर्यंत हे healing पोचेल का, हे टॅपिंग पोहोचेल का, ही जी शंका येते त्या शंकेसाठी एक महत्वाचं उत्तर. आपला श्वास हा अतिशय प्रामाणिक आहे आणि आपल्या श्वासाला रोज उठून एक सवय लावावी लागते, कमांड द्यावी लागते, नाहीतर तो रोजच्या लाईफमध्ये उथळ घेतला जातो. जे फ्री आहे, ते फुकट आहे, त्याची किंमत नसते. जेव्हा ते कमी होतं, कमी पडतं, तेव्हा मात्र प्रकर्षाने त्याची जाणीव होते. तर त्यासाठी या श्वासाला जेव्हा तुम्ही कमांड देता की दीर्घ घ्यायचा आहे आणि सावकाश सोडायचा आहे, तेव्हा हे श्वास जो आहे ते तुमचं अफर्मेशन्स असू दे, तुमचं healing असू दे, टॅपिंग असू दे, काही असू दे, त्या त्या चक्रापर्यंत आपोआप पोचवतं आणि तुम्हाला रिलीज करतं. श्वासासारखं पॉवरफुल माध्यम नाहीये healing मध्ये. कुठल्याही गोष्टीची कमांड श्वासच पोचवू शकतं. तेवढाच पॉवरफुल हेही चक्र आहे, कारण की हे ॲबडॉमिनल ब्रेन आहे तुमचं. तुमची बुद्धी इथे जी मेन ब्रेन मध्ये जो मॅटर असतो तोच मॅटर इथेही आहे. त्यामुळं हे ॲबडॉमिनल ब्रेन आहे, तिथूनच सगळ्या गोष्टी तुम्हाला सुचतात आणि ते तिथे तेवढी पॉवर आहे. मी म्हटलं तसं अग्नी आहे तिथे, तो अग्नी सूर्य तत्वाचा आहे. तर तो तुमचा सूर्य जागृत असेल तर लिडरशिप क्वालिटीज आहेत, डिसिजन मेकिंग आहे, पॉवर जनरेशन आहे, सेल्फ इन्स्पायर्ड ॲक्शन्स आहे, हे सगळं होतं. कारण की ज्यांचं ब्लॉक्ड असतं त्यांचं डिसिजन मेकिंग पॉवर झिरो असते, ते निर्णयच घेऊ शकत नाहीत. असा सगळा या चक्राचा एवढा इम्पॅक्ट आहे. तर सुरू करूयात, त्याआधी घेऊयात एक दीर्घ श्वास. Take a deep breath. सावकाश सोडायचं, अतिशय सावकाश. Relax, relax and relax, just relax. Okay, hands on your heart. बघायचं आपला श्वास आपल्या हाताला लागतोय का हे चेक करा. थोडा वेळ मी कमेंट्सकडे बघत नाही, मी नंतर सगळ्यांची उत्तरं देईन. डिअर मणिपूर चक्र, माझं solar plexus chakra, I am really sorry. I am sorry. माझी सतत जी चिडचिड होते किंवा सतत इतरांवर जो राग निघतो त्याला मी माझं हार्मोनल इम्बॅलन्स होतं हे छान नाव दिलेलं आहे. I am really sorry for that. I am sorry. लोकच मला त्रास देतात किंवा अमक्या तमक्या लोकांमुळेच माझी ही अवस्था आहे, हा विक्टिम मोडही मीच तयार केलेला आहे. I am really sorry for that. I am sorry. इतरांनी माझं ऐकावं ही साधी अपेक्षा माझी आहे, पण मी माझ्या मनाचं शेवटचं कधी ऐकलंय हेच मला आठवत नाही. I am really sorry for that. I am sorry. एवढं पॉवरफुल स्टेशन, एवढं पॉवरफुल इम्पॅक्टफुल चक्र, एक एनर्जी सेंटर माझ्या आतमध्ये युनिव्हर्सने दिलेलं असताना सुद्धा मी त्याचा माझ्या आयुष्यात उपयोग करतच नाही. I am really sorry for that.
Please forgive me. इतरांना जज करणे, त्रागा, वैताग, राग ह्या सगळ्या इमोशन्स ट्रिगर करण्यामध्ये मला आयुष्यात काय हवंय हे मी बघतच नाही. Please forgive me for that. Please forgive me. ही मोत्यांची लड, ही मोत्यांचं जे मला पॉवरफुल इम्पॅक्टफुल चक्र दिलेलं आहे, त्या मोत्याला पॉलिश करणं म्हणजे काय आहे हेही मला सुचत नाही. मी स्वतःला अपग्रेड करायची इच्छा व्यक्तही करत नाही आणि त्याच्यावर कामही करत नाही. Please forgive me for that. Please forgive me. मला सतत थकवा येतो आणि त्या थकव्यामागचं कारण हेही असू शकतं, याकडे माझं लक्षच जात नाही. So please forgive me for that. Dear Manipur chakra, I am sorry. मला असं वाटतं की खूप तासभर मेडिटेशन, काहीतरी वेगळे जप तासन तास केले तरच माझं हे चक्र ऍक्टिव्हेट होईल. I am really sorry for that. Please forgive me. मला सतत असं वाटतं की हे चक्रविक्र काही नाहीये, मला माझं गोळ्या औषधं घेऊन सुद्धा एनर्जेटिक फील करू शकते किंवा शकतं. Please forgive me for that. Please forgive me. बाहेरच्या जगातल्या सगळ्या शक्तींवर माझा विश्वास आहे. माझ्या अंतरात असलेल्या या तेजोमय शक्तीचं मी नेहमी प्रूफ मागते किंवा मागतो, त्यावर मात्र माझा विश्वास नाही. Please forgive me for that and thank you so much. Thank you. हा जो अग्नी आहे, हा जो सूर्यतत्व मला मिळालेला आहे या मणिपूर चक्राच्या मार्फत, त्यासाठी thank you so much. माझ्या मना मनामध्ये ती ओढ आहे पुढे जाण्याची, आयुष्यात पुढे जायचं असेल तर स्वतःमध्ये बदल करण्याची. Thank you so much for that. Thank you. आज आत्ता या क्षणी मला हे कळालंय, जर का मला पुढे जायचंय तर मला डिसिजन्स घ्यावे लागतील, मला निर्णय घ्यावाच लागेल, त्यामुळेच हे चक्र जागृत अवस्थेत येणार आहे आणि माझ्या निर्णयाची शंभर टक्के जबाबदारी घेण्याचीही माझी तयारी आहे. Yes, and I love you. I love you dear Manipur chakra. I respect you. मला आदर आहे या चक्राचा आणि मला स्वतःच्या इन्स्पायर्ड ॲक्शन्स, मनापासनं सुचलेल्या ज्या काही भावना आहेत त्यावरही विश्वास आहे. इथून पुढे मी माझ्या या सगळ्या ॲक्शन्सवर, मनातल्या विचारांवर कॉन्शियसली लक्ष देईन आणि त्याप्रमाणे त्याच्यावर इमिजिएटली ॲक्शन्सही घेईन, हे मी प्रॉमिस करते. Dear Manipur chakra, I am sorry सतत तुझं चेतनाच काढून घेण्यासाठी. Please forgive me. या सगळ्या इमोशन्स मी एका फटक्यात घालवू शकते हे माहीत असूनही त्याच्यावर मी ॲक्शन घेत नाही यासाठी. And thank you so much, he power मला मिळालेली आहे त्यासाठी. And I love you, I respect you. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात.
आणि सावकाश सोडायचं, अतिशय सावकाश. Relax, relax and relax, just relax. Rub your hands, absorb all the healing energy. याबरोबरच तुम्हाला एकशे आठ वेळा one zero eight times Ho'oponopono chant करायचे. ते म्हणजे I am sorry, please forgive me, thank you, I love you. त्याचा व्हिडिओ चॅनलवर आहे. hooponopono झाल्यानंतर, म्हणजे हे झाल्यानंतर तुम्हाला चॅन्टिंग कंपल्सरी करायचं आहे. या सगळ्या प्रॅक्टिस डेली बेसिसवर माझे लोक म्हणजे लाईफ बॅलन्सिंग सिस्टीमचे मेंबर्स daily healing चॅलेंजमध्ये रोज करत असतात. तुम्हाला जर का त्याचा पार्ट व्हायचं असेल तर त्याच्या ॲडमिशनची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. W W W dot amrutasurdas dot com slash daily healing challenge. तिथे तुम्हाला त्याची सगळी माहिती मिळते, ॲडमिशन मिळते, तिथे किती दिवस आहे, काय आहे, सगळं सगळं त्या पेजवर लिहिलेलं आहे. आणि daily healing चॅलेंज कधीपासून सुरू होणार आहे तर त्याचं उत्तर हे आहे की गेले वर्षभर ते अविरत चालू आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा याल तेव्हा ती तुमची सुरुवात असेल. आम्ही अविरत पुढे चाललेलं आहे. सातत्य आणि नियम पाळणे याच्यामुळे daily healing चॅलेंजमध्ये मिरॅक्युलस रिझल्ट लोकांना मिळतो. ओके, आता आपण टॅप करायला सुरुवात करूया. त्याआधी मला कमेंट, ओके, जोपर्यंत उत्तर येत आहे तोपर्यंत मी क्विकली सांगते. फेसबुक, इंस्टाग्रामवरही तुम्ही फॉलो करू शकता. तिथे छोट्या छोट्या क्लिप्सद्वारे किंवा छोट्या छोट्या काही मेसेजेसद्वारे तिथे सगळ्या अनाउन्समेंट होतात किंवा तिथे तुम्हाला रीलद्वारेही पटकन करता येईल अशा द्वारे तिथे healing दिलेलं असतं. तर तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राममध्येही फॉलो करू. आपोआप येतो, त्याची वाटही बघावी लागत नाही. ओके, चल आता आपण टॅप करायला सुरुवात करूया. टॅपिंगद्वारेही अजून आपण टॅपिंग केलेलंच नाही, फक्त hooponopono केलंय तर तुम्हाला एवढा रिझल्ट मिळतोय. टॅपिंग केल्यावर तुम्हाला अजून जास्त स्थिर आणि शांत वाटेल. ओके, चल, so tap with me. Tapping काय आहे ह्याचाही व्हिडिओ चॅनलवर आहे. Just follow my instructions. आत्ता तुर्तास फक्त मी जे करते ते फॉलो करा. तर इथे कराटे चॉप पॉईंटमध्ये टॅप करायचं आहे. इव्हन दो माझ्या मागे म्हणायचं आहे, मला सतत असं वाटतं की कोणीतरी मला मदत करावी, कोणीतरी मला प्रोत्साहन द्यावं, कोणीतरी मला समजून घ्यावं आणि बाहेरच्या सगळ्या शक्तींच्या मागे माझं मन धावतं. मला असं वाटतं की माझ्या अंतरात कोणतीच पावर नाही. मला असं सतत असं वाटतं की माझे निर्णय इतरांनी घ्यावे किंवा मला जे वाटतंय त्यासाठी मी कोणाला तरी अप्रुव्हल मागावं, कारण की माझ्यात ती पावरच नाही. या सगळ्या माझ्या विचारांना, या सगळ्या माझ्या माइंडसेटला आज आत्ता या क्षणी मी कमांड देते माझ्या बुद्धीला, माझ्या सबकॉन्शियसला, हे सगळे विचार आणि हे सगळे कमकुवत विचार माझ्या मनातनं, बुद्धीतनं आत्ताच्या आत्ता रिलीज कर. Just dissolve, release, release. मी निवड करते या सगळ्या विचारांना माझ्या मनातनं आणि बुद्धीतनं रिलीज करण्याची. माझ्या चित्तालाही या विचारांनी पूर्णपणे रिलीज करते, या चित्तामधनं पण हे विचार.
आणि स्वतःच्या अपग्रेडेशनची, स्वतःच्या डेव्हलपमेंटची शंभर टक्के जबाबदारी घेते. माझ्या सगळ्या इमोशन्स आणि सगळ्या ऍक्शन्सची, सगळ्या डिसिजनची मी शंभर टक्के जबाबदारी घेते. I take hundred percent responsibility. Take a deep breath. परत एकदा श्वास घेऊयात दीर्घ आणि सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. Release, release and relax, just relax, relax. आणि आता आपण टॅप करूया क्विकली. सो इथे हा फर्स्ट पॉइंट आहे, तिथे टॅप करायचा आहे. माझे डिसिजन्स कोणीतरी इतरांनी घ्यावे. रिलीज. सतत माझ्या मनात जी भीती असते की माझा निर्णय चुकतोय का. रिलीज. माझा निर्णय चुकला तर त्याची जबाबदारी मी इतरांवरही ढकलते किंवा ढकलतो. रिलीज. मला जो सतत राग किंवा त्रागा येतो तो माझा स्वभावच आहे, मी मनापासून असं काही करत नाही. रिलीज. माझ्या शरीरामध्ये जो एनर्जेटिक वाटत नाही, जे पॉवर पॉवरफुल वाटत नाही, त्याला कारणीभूत मला पचनाचा पचनाचा प्रॉब्लेम आहे, अपचनाचा प्रॉब्लेम आहे, तो आहे. रिलीज. माझे सगळे डिसिजन्स इतरच जण घेतात, घरातले मोठे घेतात, त्यामुळे मला सवयच नाही. रिलीज. कोणताही निर्णय घेण्याआधी तो चुकेल का हीच शंका माझ्या मनात येते. रिलीज. माझा हा जो स्वभाव आहे दुसऱ्यांना जज करण्याचा, त्यामुळे माझं खूप वेळा नुकसानही होतं. रिलीज. माझा मानसिक तास एका दिवसात जावा हे ओव्हर एक्सपेक्टेशन्स मी स्वतःकडनं पण करते. रिलीज. या सगळ्यामध्ये माझं मणिपूर चक्र ऍक्टिव्हेट होण्यासाठी मी प्रयत्नच करायचा विसरलेली आहे. रिलीज. माझ्या चक्रांशी मी संवादही साधत नाही आणि ते ऍक्टिव्हेट व्हावेत किंवा जागृत अवस्थेत यावे म्हणून प्रयत्नही करत नाही. रिलीज. मणिपूर चक्र जर का मला तेजोमय करायचं आहे तर मला खूप काही वेगळं करावं लागणार आहे, तासन तास ध्यानाला बसावं लागणार आहे. रिलीज. सतत भीती, सतत शंका घेणे हीच माझी वृत्ती झालेली आहे. रिलीज. आणि या सगळ्याचा परिणाम जो माझ्या सबकॉन्शियसवर होतोय. रिलीज. इवन दो मला या सगळ्या गोष्टी खरंच परत बऱ्या करायच्या आहेत, मला माझ्यातली स्वतःतली पॉवर जनरेट करायची आहे, या सगळ्या चक्रांना जागृत अवस्थेत आणायचं आहे. हे सगळं कळतं पण वळत नाही. ऍक्शन्स कमी पडतात हे मान्यही आहे, पण या सगळ्याचा ब्लेम मी प्रसंगांवर, व्यक्तींवर आणि माझ्या आजूबाजूचे असलेल्या वातावरणावर टाकते. हेच कारण आहे माझं मणिपूर चक्र डिप्लीट आहे. त्यासाठी आज आता या क्षणी मी स्वतःला प्रॉमिस करते, इथून पुढे माझे निर्णय मी घेईन. माझ्या प्रत्येक दिवसागणिक स्वतःला पुढे कसं जाता येईल यासाठी ऍक्शन्स घेईन आणि स्वतःच्या मणिपूर चक्राचं ऍक्टिव्हेशन मीच करेन. Yes, I promise to myself. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात सावकाश सोडायचं आहे, अतिशय सावकाश. Relax, relax and release. Just release. Rub your hands, absorb all the healing energy. मला आता कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटतंय, आता टॅप करून कसं वाटतंय ते सांगा. हे पूर्ण एक सेशन आहे. hooponopono करायचं आहे, त्यानंतर चॅन्टिंग करायचं आहे आणि त्यानंतर टॅपिंग करायचं आहे. पूर्ण एक healing सेशन आहे. तर हे मी तुम्हाला आता इथे व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे. आणि आता तुम्हाला वन टू टेनच्या स्केलवर ज्यांनी ज्यांनी आधी लिहिलं होतं त्यांनी मला सांगा की कसं वाटतंय. मी चॅट बॉक्सकडे बघतीये, कमेंट्स बॉक्सकडे बघती आहे. आणि ही जर का अशीच चांगली चांगली वेगवेगळ्या इमोशन्स, वेगवेगळ्या आरोग्याच्या तक्रारी असतील, मानसिक तक्रारी असतील, नातेसंबंधांवरचे चॅलेंजेस असतील, पैशाविषयीचे चॅलेंजेस असतील, तर ते आधी सगळ्यात आधी इथे तयार होतात आणि मग प्रॅक्टिकल आयुष्यात यायला लागतात. तर इथून मन मन बुद्धी चित्त याच्यातनं जर का काढायचे असतील तर तुम्ही daily healing चॅलेंजमध्ये येऊ शकता. Most welcome. तर त्यासाठी मी सांगितलं तसं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याद्वारे इमिजिएटली ॲडमिशन घेऊ शकता. आणि अजूनही तुम्हाला निर्णय क्षमताच नाही, अजूनही तुमच्यातली निर्णय क्षमता वाढलेली नाही, तर फ्री healing सेशनची लिंकही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. W W W dot amrutasurdas dot com slash free healing ही पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या बॉक्समधली ती लिंक क्लिक करून तुम्ही त्याद्वारे एक फॉर्म येतो, तो फॉर्म भरून तुम्ही लेटेस्ट फ्री healing सेशनही अटेंड करू शकता. त्याच्यानंतर डिसिजन घेऊ शकता जर का तुम्हाला अजूनही तुमची निर्णय क्षमता वाढवायची नसेल तर, म्हणजे वाढलेली नाहीये, अजूनही तुम्हाला करू का नको करू का नको असं वाटत असेल तर तुम्ही दोन्ही प्रकारे ॲडमिशन घेऊ शकता. चॅनलला लाईक, शेअर, सब सबस्क्राईब करायला विसरू नका. मला सांगायची गरज नाही, पण तरी सांगते जे नवीन आहेत त्यांच्यासाठी. हा व्हिडिओ अशा कुणाला तरी शेअर करा ज्यांना सतत भीती वाटते, ज्यांना असं वाटतं की इतर लोक मला फसवणारच आहेत, कोणीच माझ्यासोबत नाहीये, हे ज्यांची मानसिक धारणा झालेली आहे, लिमिटिंग बिलीफ झालेले आहेत, त्यांना शेअर करा. आणि शेअर करून तुम्ही त्यांचंही मणिपूर चक्र ॲक्टिव्हेट करायला, जागृतावस्थेत आणायला मदत करत आहात. ही प्रॅक्टिस तुम्हाला सलग सात दिवस करावी लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला हळूहळू फरक दिसायला लागेल. याच्यासाठी ॲक्शन्स मात्र खूप महत्त्वाच्या आहेत. तर याबरोबरच आजच्या या सेशनला आपण इथेच थांबूयात. भेटूया असंच एखाद्या healing सेशन सहित, एखाद्या एक्सपिरियन्स शेअरिंग सहित आणि एखाद्या नवीन व्हिडिओ सहित. सेल्फ एस्टीम कशी वाढवायची हाही व्हिडिओ चॅनलवर आहे, तुम्ही तोही जाऊन बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे, त्याद्वारेही तुम्ही प्रॅक्टिकल लाईफमध्ये ॲक्शन्स घेऊ शकता. Thank you so much.